महिना कर्मासह लाभाचा, लाभासह मोठ्या खर्चाचा. अडचणीचा सामना करीत असताना मनामध्ये भीती नको. संघर्षाच्या या रणांगणात तुम्ही एक वीर योद्धा आहात. आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर तुम्ही कोणतंही युद्ध जिंकू शकतात, कारण तुमच्या वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव हे साक्षात ग्रहांचे सेनापती आहेत. विशेष बाब म्हणजे ते या काळात तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहेत. राशी स्वामी जेव्हा स्वतः त्रिकोण स्थानात असतो तेव्हा अनेक बाबी सकारात्मक घडून येतात. विशेषतः तुमचे विचार शैक्षणिक दृष्टीने सकारात्मक होणं, घेतलेल्या शिक्षणाचा प्रभाव तुमच्यावर होऊन उन्नती होणं असे अनेक शुभ प्रभाव या काळात निर्माण होतील. नमस्कार, मी astroguruma dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वपूर्ण ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव जलतत्वाच्या मीन राशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे वृश्चिक जातकांच्या आयुष्यात अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण झालेला आहे. विशेष बाब म्हणजे तुमच्या राशी स्वामीची दृष्टी अष्टम स्थानावर, लाभस्थानावर आणि व्ययस्थानावर आहे. त्यामुळे तुमच्या राशी स्वामींनी ही चार स्थानं सकारात्मक केलेली आहे. याशिवाय व्यक्तिमत्वात सकारात्मकता येणं, संघर्षाचा सामना करण्याची शक्ती वाढणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणार आहेत, त्यामुळे त्यांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. धनलाभाच्या अनेक शुभ संधी निर्माण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं असे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहेत, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. पराक्रम करायचा, भरपूर परिश्रम करायचे, त्यानंतर विश्रांती घ्यायची, या दृष्टीने शनिदेव कार्य करणार आहेत. तसंही वृश्चिक जातक हे कार्यात सतत मग्न असतात, तो तुमचा मूळ स्वभाव आहे. मात्र अधूनमधून कार्यातून विश्रांती घेणं देखील तितकंच आवश्यक आहे, ही बाब तुम्ही लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे, त्यामुळे अर्थातच वास्तुयोग तुमच्यासाठी निर्माण झालेला आहे, वाहन योग निर्माण झालेले आहे. काही जातक असलेल्या घराचं नूतनीकरण देखील करू शकतात. काही जातक असलेल्या वाहनातून दीर्घ प्रवासासाठी निघू शकतात. या सर्व गोष्टींचे अत्यंत सकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. उपवर वधूवरांसाठी विवाहाचे योग निर्माण झाले आहेत. योग्य जोडीदार प्राप्त होणं, मैत्रीतून विवाह होणं, इष्टदेवांचे आशीर्वाद प्राप्त होणं, शिक्षणात यश मिळणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही जर शालेय शिक्षण घेत असाल तर या काळात तुम्हाला प्रचंड यश मिळेल. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परिश्रमानंतर यश मिळेल, तर उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या काळात भरभरून यश प्राप्त होईल. उच्च शिक्षणासाठी थोडा लांबचा प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे कर्मेश रविदेव या काळात षष्ठ स्थानात येऊन उच्चीचे झालेले आहे. याचवेळी राशीस्वामी आणि पंचमेश असलेले मंगळदेव देखील त्रिकोण स्थानात विराजमान आहे. या दोघांचे शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी हा महिना यशासह मोठ्या लाभाचा म्हणता येईल. विशेषतः व्यावसायिक जातकांना या काळात प्रचंड मोठं यश प्राप्त होईल, कारण महिन्याच्या सुरुवातीलाच गुरुदेव तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात प्रवेश करीत आहेत, ज्यामुळे व्यवसाय वृद्धीच्या अनेक संधी निर्माण होतील. मागील काळात जर व्यावसायिक पार्टनरसह विसंवाद निर्माण झाला असेल तर तो आता कमी होऊन अर्थलाभाच्या संधी प्राप्त होतील. अशा अनेक दृष्टीने वृश्चिक जातकांसाठी हा काळ शुभदायक आहे, म्हणून त्याचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेव विराजमान आहे. तिथे त्यांची तुमच्यासाठी शशय राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय राशी स्वामी पंचमात असणं, त्रिकोणाचे स्वामी गुरुदेव केंद्रात असणं म्हणजे लक्ष्मीनारायण योग ज्याला आपण म्हणतो, असे शुभ योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या षष्ठ स्थानात म्हणजे त्यांच्या आवडत्या स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहे, त्यामुळे त्यांचे अत्यंत शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. या काळात तुमचे कर्म उत्तम राहतील. तसेच पराक्रमेश चतुर्थ स्थानात आल्यामुळे तुमच्या कर्माची आखणी उत्तम राहील. कदाचित कर्म करीत असताना तुम्ही थोडासा वेळ काढूपणा कराल, ही बाब योग्य म्हणता येणार नाही, म्हणून तुम्ही आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाच्या अनेक संधी या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. आर्थिक लाभ होईल. जुन्या वास्तूतून किंवा वस्तूतून लाभ होण्याचे देखील योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. व्यवसायातून धनलाभाच्या संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात हा महिना मोठ्या लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी खर्चाचा आहे. महिन्याच्या सुरुवातीला हॉस्पिटलचा खर्च, नातेवाईक व कुटुंबासाठी खर्च असे विविध खर्च दिसून येत आहे. काही खर्च प्रवासावर देखील होणार आहेत. याशिवाय दर महिन्याला जो खर्च लागू असतात ते देखील तुम्हाला करावे लागतील, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी 6, 15 आणि 25 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 4, 12 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुमच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर विवाहाच्या आधी निंबाचं झाड लावावं. कमीत कमी 43 दिवसपर्यंत त्या झाडाची देखरेख करावी. यामुळे मंगळ दोष कमी होतो, म्हणून हा उपाय अवश्य करावा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.